Marathi तसेच हिंदी सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणारे प्रसिद्ध लेखक, निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते, गायक असे बहुआयामी व्यक्तिमत्व सचिन पिळगावकर यांना रायगड सांस्कृतिक कला मंडळ राज्य पुरस्कृत संघटनेतर्फे 2024 या वर्षीचा कोकणरत्न पुरस्कार जाहीर झाला असून सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी माणगाव नगरीत हा पुरस्कार प्रदान सोहळा पार पडणार असल्याचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अजय मोरे यांनी सांगितले. हा पुरस्कार सोहळा सायंकाळी 4 वाजता अशोकदादा साबळे विद्यालयाच्या मैदानात होणार असून या कार्यक्रम सोहळ्याला सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार. रायगड सांस्कृतिक कला मंडळ महाराष्ट्र राज्य या सांस्कृतिक संस्थेच्या वतीने मी सर्वांचे स्वागत करतो. मी डॉक्टर अजय मोरे आपल्याला सांगू इच्छितो, येत्या 23 सप्टेंबर 2024 रोजी अशोकदादा साबळे विद्यालय माणगाव येथे दुपारी 4 वाजता कोकण रत्न पुरस्कार हा सोहळा आपण संपन्न करीत आहोत. या कार्यक्रमासाठी पहिलाच आणि मानाचा जो कोकण रत्न पुरस्कार आहे तो सुप्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर यांना आपण देणार आहोत. कारण वयाच्या 5 वर्षापासून ते वयाच्या 67 वर्षापर्यंत म्हणजे गेले 62 वर्ष ते काम करत आहेत. त्यांचा हा योगदान म्हणून आणि कोकण रत्न हा पुरस्कार त्यांनाच का दिला जातो, कारण त्यांचे वडील हे आपल्या कोकणातले आहेत आणि नवरा माझा नवसाचा पहिला भाग होता 19 वर्षापूर्वी, त्यामध्ये त्यांनी कोकणाचं आपलं सौंदर्य फार उत्तमरित्या जगभर दाखवलं आणि आता दुसरा भागही येत आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या कोकणाचं चित्रीकरण केलेलं आहे. तर त्याचा गौरव, त्याचा सन्मान व्हावा आणि त्यांना मानवंदना म्हणून आपण हा कोकण रत्न पुरस्कार देत आहोत. आनंदाची दुसरी गोष्ट अशी आहे की आदर्श शिंदे सुप्रसिद्ध जे गायक आहेत तेही या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. तर सर्वांना विनंती आहे की एवढा मोठा छान सुंदर असा कार्यक्रम माणगावमध्ये होत आहे, तर सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.